आणि असं म्हणतात की ती कबर आहे ती खूप म्हणजे ती कबर शापित कबर होती. ती ज्यावेळेला त्यांनी शोधून काढली हावर्ड कार्टर आणि त्याच्या टीमने, त्यावेळेला त्याच्यानंतर हावर्ड कार्टरचे सगळं कुटुंब आणि तो स्वतः वेडा होऊन मेला. त्याचबरोबर त्या ज्या टीमनी जे ते शोधून काढलेली होती कबर, ती पूर्ण टीमसुद्धा अनपेक्षितरित्या मृत्यू पावले सर्वजण. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या व्लॉगमध्ये. तर म्हणजे आज आपण ब्रिटिश म्युझियममध्ये इजिप्त ह्या सेक्शनला भेट देणार आहोत आणि त्यातील इतिहास, त्या देशाचा इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या सेक्शनमध्ये आपण जाणार आहोत. तर इथे तुम्हाला दोन मोठे मोठे असे हेड दिसत असतील, दगडी पुतळे फेरो जे राजा होते इजिप्शियन त्यांचे आहेत. तर चला तर आपण खाली जाऊन बघूया. हे असे तिथं एक आणि हे इथं एक असे दोन हेड ठेवलेले आहेत. तर चला तर आपण आतमध्ये जाऊया. तर म्हणजे आपण आहोत इजिप्शियन सेक्शनमध्ये, ब्रिटिश म्युझियममधील इजिप्शियन सेक्शनमध्ये आपण आहोत. तर हे काही इंटरेस्टिंग गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे येथे. हे पहा मंडळी, माणसाचं डोकं असलेला हा बुल आहे. अशा प्रकारे हा बुलचा स्टॅच्यू आहे पहा. मंडळी, अशी एक म्हण आहे की जर ब्रिटिशांना इजिप्तचं जे पिरामिड्स आहेत ते जर उचलून इथं आणणं शक्य झालं असतं तर त्यांनी ते नक्कीच त्यांच्या जहाजामध्ये घालून इथं ब्रिटिश म्युझियममध्ये ठेवण्यासाठी आणलं असतं. पण ते त्यांना शक्य नाही झाले म्हणून ते आज आपल्याला इजिप्तमध्ये पाहायला मिळत आहेत. पण ते जरी त्यांना उचलून नाही आणता आलं तरी एक देऊळ आहे, तर त्या देवळाचं त्यांनी पूर्ण असं हे देऊळच उचलून आणलेलं आहे पहा.
Sono a 20 km dalla città.
हे पहा मंडळी, प्रत्येक देशाला त्यांचा एक इतिहास असतो आणि आज आपण इजिप्तचा इतिहास पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. मंडळी, तुम्ही हे जे सगळे पाहताय ना, हे 18व्या शतकातलं आहे बरं का.
हे पहा मंडळी, 612 BC मध्ये एक पॅलेस होता पर्शियामध्ये. तर ह्या पॅलेसचं हे डेकोरेशन आहे. त्यावेळेला इतकं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी होती, मग ते लोक ॲडव्हान्स होते की आपण होतो, आपण आहोत. तर मंडळी, हा म्युझियम आहे, खूप मोठं म्युझियम आहे. तर आपल्याला जे सेक्शन दिसतंय त्या सेक्शनमध्ये आपण जातोय. तर इजिप्त, आता आपण इजिप्त सेक्शनमध्ये परत आलेलो आहोत. 200 वर्ष जुनं असं एन्शियंट रायटिंग बघण्यासाठी ही गर्दी झालेली आहे. पहा, एशियन इजिप्शियन रायटिंग आता आपण बघूया. आणि हे त्यांचं रायटिंग आहे पहा. हे पहा मंडळी, व्हिडिओमध्ये इतकं तुम्हाला बघायला मजा येते की नाही माहिती नाही, पण प्रत्यक्ष तुम्ही जर लंडनमध्ये असाल किंवा येणार असाल तर हा म्युझियम चुकूनसुद्धा चुकवू नका. आपल्याला हे आत्ता नुसते पिलर्स दिसत आहेत, पण हे पिलर्स, हे पहा, हे पिलर्स आहेत 858 ते 824 BC या दरम्यानचे. हा आहे इतिहास आपल्या पूर्वजांचा, त्यांचे जे कौशल्य आहे, कलाकुसर आहेत, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. मग तो कुठलाही देश असू दे मंडळी, पण मंडळी कला ही कलाच असते. ते तुम्ही हा जो गेट बघताय ना, हा लोखंडाचा ब्रॉन्झचा आहे पहा. तर मंडळी, किंग रामसेस नाव ऐकलंच असेल तुम्ही. तर हा आहे किंग रामसेस याचा भव्य पुतळा. हे पहा मंडळी, अशा प्रकारचं हे दगडी बॉक्स आहे. हे पहा, अशा ह्या दगडी बॉक्समधून मम्मी ठेवायचेत आणि तसं त्यांना दफन केलं जायचं. हे पहा, ही पण एक तशाच प्रकारची पेटी आहे आणि तिच्यामध्ये हे पहा असं एशियन इजिप्शियन भाषेमध्ये हे काय काय लिहिलेलं आहे पहा. इथे समोर जे दोन तुम्हाला पिलर्स दिसत आहेत ते किंग रामसे याच्या जो स्टॅच्यू मिळाला त्याच्या भोवतीने हे असे स्तंभ होते. तर मंडळी, इजिप्त सेक्शनमधला सर्वात महत्त्वाचा भाग ममीज, तो आता आपण पाहायला जाणार आहोत. तर मंडळी, ह्या आहेत ममीफाय कॅट्स, ममीफाय केलेल्या कॅट्स आहेत.
就除了图腾以前的所有的东西，
काय टेक्नॉलॉजी असेल ना त्यांची त्यावेळची. हे पक्षी पण आहेत पहा ममीफाईड केलेले. हे पहा मंडळी, ममीज. आजच्या घडीला हे आपल्याला इतकं म्हणजे काय याचं इतकं वाटत नाही आपल्याला, पण हे त्यावेळी पुरातन एशियन काळी वापरणाऱ्या जाणाऱ्या ह्या पद्धती होत्या. मेल्यानंतर आफ्टर लाईफ पण त्यांनी आफ्टर लाईफ असतं असं हे ते मानायचे, त्याच्यामुळे हा मम्मी वगैरे बनवायचे. मंडळी, हे आहेत एशियन इजिप्शियन कॉफिन. कॉफिनला पण एवढे डेकोरेट करायचे पहा. मेल्यानंतर सुद्धा लाईफ असते असं मानणारे होते ते, म्हणून मेल्यानंतर सुद्धा त्यांची बॉडी इतकी छान प्रिझर्व करून ठेवण्यात येत होती मम्मीच्या रूपाने. हे पहा, लहान मुलाची सुद्धा मम्मी करून ठेवलेली आहे. पूर्ण मम्मी लोकांचा ग्रुपच इथे उभा केलेला आहे. तर मंडळी, आताच आपण 10,000 वर्षापूर्वीच्या ममीज पाहिल्या. तर मंडळी, मम्मी पहा, त्या त्या ज्या ममीज होत्या, मी नेहमीच ह्या म्युझियममध्ये येते आणि नेहमीच हा म्युझियम मला आकर्षित करतो, कारण इथे वेगवेगळ्या देशाचे इतिहास आपल्याला पाहायला मिळतात, एव्हिडन्स पाहायला मिळतात. पण मंडळी, ज्या ज्या वेळेला मी मम्मी सेक्शनला भेट देते त्या त्या वेळेला मला फार दुःख होतं, कारण माणूस मेल्यानंतर त्याला त्याच्या कबरीमधून बाहेर काढणं, त्याला अशा म्युझियम रूपी बाजारात मांडणं कितपत योग्य आहे. मंडळी, तुम्ही तूतूनखामन याचं नाव ऐकलंच असेल, एशियन इजिप्शियन राजा.
तर त्याची कबर हावर्ड कार्टर या ब्रिटिश आर्किओलॉजिस्टने शोधून काढली होती आणि असं म्हणतात की ती कबर आहे ती खूप म्हणजे ती कबर शापित कबर होती. ती ज्यावेळेला त्यांनी शोधून काढली हावर्ड कार्टर आणि त्याच्या टीमने, त्यावेळेला त्याच्यानंतर हावर्ड कार्टरचे सगळं कुटुंब आणि तो स्वतः वेडा होऊन मेला. त्याचबरोबर त्या ज्या टीमने जे ते शोधून काढलेली होती कबर, ती पूर्ण टीमसुद्धा अनपेक्षितरित्या मृत्यू पावले सर्वजण. तर मंडळी, ह्या राजा तूतनखामन याच्या कबरीमधून 5000 अनमोल वस्तू मिळाल्या. अनमोल वस्तू म्हणजे हिरे, पाचू, माणिक, मोती, सोनं, त्याचबरोबर खूप सारे शूज पण मिळाले. म्हणजे आफ्टर लाईफ, या आफ्टर लाईफ असते हे ते मानत होते. त्याच्यामुळे त्याच्याबरोबर त्याचे सैन्यसुद्धा काय काय दफन केले होते. तर मंडळी, इजिप्तच्या इतिहासाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला आणि Subscribe करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.